Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस माननीय प्रतापकाका ढाकणे यांच्या घरी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना खासदार निलेश लंके व नगरसेवक योगीराज गाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अतर खान, शिवसेना शहर प्रमुख किरण काळे, उद्योजक अल्ताफ शेख, काँग्रेस पक्षाचे चंदू उजागरे, जिशान खान आदी उपस्थित होते.